शिरवणे गावातील स्वयंभू श्री गणेश मंदिरात माघी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. गणपतीच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिरात भजन कीर्तनाचे कार्यक्रम सुरू होते, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला होता. Navi Mumbai आणि परिसरातून हजारो भाविक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी शिरवणे येथे दाखल झाले होते. भक्त गणपतीच्या चरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेत होते. भजन कीर्तनाचा आनंद घेत नागरिकांनी माघी गणेशोत्सवाचा मनसोक्त अनुभव घेतला. हा संपूर्ण कार्यक्रम माजी महापौर जयवंत सुतार यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. यावेळी जयवंत सुतार यांनी स्वतः मंदिरात येऊन स्वयंभू श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. त्यांनी उपस्थित भक्तांशी संवाद साधत मंदिराच्या कार्याचा आणि परंपरेचा गौरव केला. जयवंत सुतार यांनी सांगितले की स्वयंभू श्री गणेश मंदिराला स्थापन होऊन मंदिराचा महिमा संपूर्ण नवी Mumbai त पोहोचला आहे. त्यामुळे दरवर्षी मोठ्या संख्येने भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. भक्तांची वाढती संख्या लक्षात घेता गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट व ग्रामस्थ मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे 6 ते 7 हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माजी महापौर जयवंत सुतार यांनी स्वतः नागरिकांना व भक्तांना प्रसाद वाटप करत सेवाभाव व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान भक्ती, सेवा आणि सामाजिक एकोप्याचे सुंदर दर्शन घडले. माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिरवणे गावात धार्मिक उत्साह आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले होते.
गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट व ग्रामस्थ मंडळ शिरवणे यांच्या विद्यमानानं स्वयंभू गणेश मंदिराचा इथे ही माघी गणोत्सव त्या ठिकाणी संपन्न होत असताना मनाला आनंद या गोष्टीचा होतोय की या मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतर 15 वर्ष होत आले. 15 वर्षाच्या कालखंडामध्ये मंदिराचा स्वयंभू गणेशाचा महिमा संपूर्ण नव्या Mumbai मध्ये झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी भक्तगण मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि ही बाब लक्षात घेता त्या ठिकाणी गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टने एक निर्णय घेतला की त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करावं आणि म्हणून महाप्रसाद या ठिकाणी आता 12 वाजता त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ते रात्री 11 वाजेपर्यंत हा महाप्रसाद त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. महाप्रसादाला सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणामध्ये दान त्या ठिकाणी देत असतात आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी हा उत्सव संपन्न होत आहे. आज स्वयंभू गणेशाची ख्याती पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आज थोड्या प्रमाणामध्ये आता सकाळी गर्दी आहे, दुपारी ती गर्दी वाढत जाईल आणि संध्याकाळपर्यंत सातत्याने या ठिकाणी भाविकांची रेलचेल त्या ठिकाणी सुरू होईल. एक जत्रेचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त होतं. मी या माघी गणेशोत्सवानिमित्त समस्त गणेश भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजच्या म्हणजे सकाळपासून भजन त्या ठिकाणी, सकाळी अभिषेक झाला, त्यानंतर या ठिकाणी भजन त्या ठिकाणी सातत्यानं त्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत सुरू राहणार आहे आणि महाप्रसाद हा 12 ते रात्री 11पर्यंत सुरू. जवळजवळ 8000 भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना।